नमस्कार. रियाची आई खूपच भावूक झालेली असते. ती स्वतःशीच म्हणत असते, नाही, कुठेतरी विक्रांत चुकतोय आणि मला त्याच्या या चुकीमध्ये सामील व्हायचं नाही. मलासुद्धा सत्या आणि मीराचा खूप त्रास होतो, त्यांचा खूप राग येतो, पण या रागाचं रूपांतर एवढं मोठं होईल असं कधीच वाटलं नव्हतं. आता आपली मुलगी त्या घरात आहे, त्यामुळे आपल्याला नीट वागलंच पाहिजे. असं म्हणताच ती स्वतःशीच बोलत असताना मोठ्यानी विक्रांत बोलतो, अगं ए, काय झालं तुला, असा काय विचार करतेस? तेव्हा लगेच ती बोलते, काही नाही, असा सहजच विचार करत होते. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, कशाला सहजच विचार करतेस? आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेव, लवकरात लवकर आपल्याला त्या सत्याची फजिती बघायला जायचं आहे. तेव्हा लगेच ती बोलते, विक्रांत अरे कशाला कशाला उगाच आता आपण त्यांच्या गोष्टींमध्ये लक्ष घालतोय. विक्रांत, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी आपल्याला आता त्यांच्या गोष्टींमध्ये लक्ष नाही घालायचं आहे. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, तुला नक्की काय झालंय ते सांगशील मला? तू असं का बोलतेस? तुला त्यांना रस्त्यावर नाही का आणायचं? तुझ्या नवऱ्याचा अपमान केलाय त्यांनी. तेव्हा लगेच ती बोलते, हो ना, केलाय ना अपमान, पण कितीही काही झालं तरी आता आपली मुलगी त्या घरात संसार करते तिच्या नवऱ्यासोबत, त्या घरची सून आहे आणि आपण त्याच घराला बर्बाद करायला निघालो. विक्रांत, तूच विचार कर, हे योग्य आहे का? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, मी नव्हतं सांगितलं तिला त्या घरात जाऊन स्वतःची एक अशी नवीन ओळख बनव म्हणून. तिने जर का त्या घरात जाऊन मलाच साथ केली असती तर ही वेळच आली नसती ना. तेव्हा लगेच रियाची आई बोलते, खरं सांगू का विक्रांत, कुठेतरी तुझंच चुकतंय असं मला वाटतंय. विक्रांत, मला असं वाटतंय की आपण नको त्या गोष्टींमध्ये पडत चाललोय, त्यापेक्षा आपण एक गोष्टीचा विचार केला तर. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, कोणत्या गोष्टीचा? हे बघ, मला तर तुझं वागणंच कळत नाहीये. तू आता त्यांच्या बाजूने कशाला बोलतेस? आणि तसंही त्यांच्या बाजूने बोलायची गरजच नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, विक्रांत बस, पुरे, अरे विषय आता बंद कर. कारण मी तुला एकच गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करते, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुला आता स्वतःचा विचार करायचा आहे.
तू या गोष्टींमध्ये नको पडूस, तू फक्त मला सांग तो ट्रक कुठे लपवलायस. तेव्हा विक्रांत बोलतो, अगं ते मी तुला सांगणारच आहे. त्यावेळेला ती म्हणते, सांग ना. तेव्हा विक्रांत सगळं काही सांगतो. त्यावेळेला लगेच रियाची आई बोलते, विक्रांत मी लगेचच आले. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, अगं पण कुठे जातेस, आपल्याला सेलिब्रेशन करायचं आहे ना. तेव्हा रियाची आई बोलते, एक काम करतोस का, तू पुढे हो, मी पोहोचतेच तिथे, माझं जरा पार्लरमध्ये काम आहे. तेव्हा विक्रांत लगेच बोलतो, अच्छा म्हणजे पार्लरमध्ये जायचं आहे तर तुला, ठीक आहे मग मी पुढे होतो, तू ये. तेव्हा लगेच रियाची आई स्वतःशीच बोलते, विक्रांत सॉरी, आज मी तुझ्या कामामध्ये मुद्दामून लुडबुड करणार आहे, पण काय करणार, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. पण आता मात्र मी शांत नाही बसणार, आता मात्र मी एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, अगं जातेस ना? त्यावेळेला ती बोलते हो. तर इकडे विक्रांतची बायको म्हणजेच रियाची आई त्या अड्ड्यावर पोहोचलेली असते आणि ती बोलते, विक्रांत साहेबांनी हे सांगितलं ना करायला, मग विक्रांत साहेबांनी मला स्वतः इथे पाठवलंय हा हाराचा ट्रक दुसऱ्या ठिकाणी घेऊन जायला. त्यावेळेला ते गुंड बोलतात, हे बघा मॅडम, आम्ही आता असं नाही करू शकत दुसऱ्या ठिकाणी म्हणजे. त्यावेळेला लगेच रियाची आई बोलते, माझ्याजवळ चावी द्या ना, मी बघते काय करायचं ते. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, मॅडम अहो तुमच्यावरती आमचा विश्वास आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, आमची काहीच हरकत नाही. आणि लगेच रियाच्या आईच्या हातात ते चावी देतात आणि तिथून रियाची आई ट्रक घेऊन निघालेली असते. इकडे मीरा, सत्या, रिया खूपच गोंधळात असतात. त्यावेळेला मीरा म्हणते, एवढ्या मेहनतीने हे सर्व बनवलेलं आणि ते असं फुकट गेलं, आता काय करू, ते सर तर आपल्याला सोडणारच नाही. तेवढ्यात लगेच रिया बोलते, मीरा वहिनी काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रिया वहिनी, लवकरात लवकर आपल्याला ती गोष्टसुद्धा सापडेल आणि ती गोष्ट एकदा जर का सापडली की तू स्वतः बघशील.
तेव्हा लगेच.
मीरा बोलते, पण रिया कधी? अगं वेळ हातातून निसटत चालली आहे रिया, मला तर कळतच नाही, मला खूप भीती वाटायला लागली आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, अजिबात घाबरू नकोस. तेवढ्यात मात्र जोरात हॉर्न वाजवण्याचा आवाज येतो. त्यावेळेला रवीचं लक्ष तिकडे जातं. त्यावेळेला सत्या मोठ्याने बोलतो, कोण बावळट आहे एवढ्या मोठमोठ्याने हॉर्न वाजवतोय, त्याला तर समजलं पाहिजे ना. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने तो बोलत असतो. त्याच वेळेला रवी बोलतो, दादा दादा, हा तोच ट्रक आहे ज्यामध्ये आपल्या हारांची ऑर्डर होती. तेव्हा सत्या लगेच पाठी फिरतो आणि बोलतो, आता बघतोच त्याला, आणि चांगला तुडवून काढतो. तेवढ्यात रियाचं लक्ष त्या ट्रक ड्रायव्हरकडे जातं आणि ती मोठ्याने बोलते, मॉम मॉम तू. तेवढ्यात रियाची आई खाली उतरते आणि बोलते, मीरा, सत्या, तुमचा ट्रक वेळेवरती मी पोचवलाय, आता तुम्हाला जिथे न्यायचं आहे तिथे न्या, बाकीचं आपण नंतर बोलू. त्यावेळेला रिया बोलते, पण मम्मा हा ट्रक तू कसा काय घेऊन आलीस? त्यावेळेला लगेच रियाची आई बोलते, रिया या गोष्टी आपण नंतर बोलू आणि या गोष्टी आता ताणायला नको. त्यावेळेला सत्या बोलतो, हे बघा मॅडम, तुम्ही माझ्यासाठी जे केलंत ना ते खूप महत्त्वाचं आहे आणि ते खूपच चांगलं आहे. खरं सांगायचं तर मी आता या विषयावरती काही एक बोलणार नाही, पण प्लीज हा विषय एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता एकच गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत, नाहीतर सगळं काही हातातून निसटलं गेलंच समजायचं. त्यावेळेला लगेच देविका खूपच चिडलेली असते, कारण देविका हे पाठीकडून सगळं दृश्य पाहत असते. तेवढ्यात मात्र देविका स्वतःशीच बोलते, या रियाच्या आईने तर वाट लावली. आणि ती निरूपाला फोन करते आणि म्हणते, आई सगळंच बिनसलं, अहो त्या रियाने सगळं काही नीट केलंय, अहो त्या रियाच्या आईने इथे आणून ते ट्रक सोपवलाय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय? पण हे तर होणं शक्यच नाही, कारण कितीही काही झालं ना तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे त्या विक्रांत सरांच्या विरोधात जाणारच नाही. तेवढ्यात मात्र तिथे विक्रांत आलेला असतो आणि त्यावेळेला निरूपा चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा विक्रांतला सगळं सत्य सांगितल्यानंतर विक्रांत रियाच्या आईशी वाईट वागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.